संगीत नागिन नागिन नागिन. प्रेमदास मुळे, प्रेमदास मुळे मला नक्की माहित होतं की एक ना एक दिवस तू आपल्या बंगल्यावर मला बोलवशील म्हणून. कारण नागेश्वर, नागेश्वर नाव आहे माझं. अरे संसारी भूताचा ईश्वर म्हणजे नागेश्वर. त्याच्या एक एक कृत्याला कलारतोय तो परमेश्वर, तोच आहे मी नागेश्वर नावाचा कोम्याला. हो मुळे साहेब, बोला मुळे साहेब, कशी काय या गरीबाची आठवण केली?
नागेश्वर, आज मी खूप आनंदी आहे, खूप आनंदी. माझ्या मार्गात अडसर असणारा काटा अगदी कायमचा दूर झाला.
तुम्ही नेमकं कोणाविषयी बोलता?
कामगाराचा युनियन लीडर मनोहर गुप्ते नशिबान असा काय खेळ खेळला त्याच्याशी. आता जग म्हणावं आयुष्यभर कुबडीचा आधार घेऊन आणि बाग म्हणावं भीक हातात कटोरा घेऊन.
मागे नक्की मागे साहेब, तो हातात कटोरा घेऊन रस्त्यानच काय तर दारोदारी जाऊन भीक मागेल. कारण या नागेश्वरनी खेळच तसा खेळलाय.
म्हणजे तू?
होय, मी नागेश्वर चंडाल. त्या मनोहर गुप्तेच्या लोडर मशीनचे नट बोल्टच काढून ठेवलाय आणि म्हणूनच तो अपघात झालाय. आणि त्या अपघातात जे कंपनीतील कामगार मृत्युमुखी पडले त्याचा आरोप सुद्धा त्या मनोहर गुप्तेवर आलाय. आणि तुम्हाला कुठलीच भरपाई द्यावी लागली नाही आणि सहजरित्या त्या कंपनीतून त्याला बाहेर काढता आलं. कारण कसं आहे ना, एकदा काय नागेश्वरने निश्चय केला, निर्धार केला तर तो पूर्ण केल्याशिवाय मी कधीच शांत बसत नाही. मग त्यासाठी साम दाम दंड भेद कुठल्याही नीतीचा अवलंब करावा लागला तरी चालेल, मी कधीच मागे येत नाही. बस साहेब, आता फक्त त्या कंपनीतील युनियन लीडरची माळा एकदा माझ्या गळ्यात पडायला.
अरे तुझ्या विरोधात कुणी उभा जर टाकला तर?
माझ्या विरोधात कुणी उभा ठाकला ना त्या उभ्याला कायमचा आळवा करून टाकीन साहेब.
वा नागेश्वर वा. खरं तर यासाठीच मी तुला इथं बोलावलं होतं की आता तरी त्या कामगाराचा युनियन लीडर होणार.
नक्की होईल. आणि हो, तुमचा सदैव आशीर्वाद माझ्या पाठीशी हवा.
नागेश्वर, खरोखरच तू नावाप्रमाणे जहाल विषारी नाग आहेस. एक दिवस माझ्यावर सुद्धा तू दंश करायला कमी करणार नाही. नाही नागेश्वर, नाही. मलाही तुझ्यापासून जरा सतर्क राहायला हवं, सतर्क राहायला.
खूप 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 खुश आहे मी, खूप खुश आहे.
अरे पण झालं तरी काय बेटा, एवढं खुश होण्याला कारण तरी काय?
अहो कारणच आहे ना, म्हणूनच मी खुश आहे. अहो तुम्हाला माहिती आहे पप्पा, तुम्ही मला म्हणाले होते की तुमच्या कंपनीत असलेल्या मनोहर गुप्तेनी युनियन लीडर म्हणून तुम्हाला जाग जाग करून सोडलंय म्हणून. तर आता त्याला जाग जाग करून सोडायची वेळ आली आहे पप्पा. त्या दिवशी तुम्ही त्या मनोहर गुप्तेबद्दल मला सांगितले, त्याच दिवशी मी निर्धार केलाय की तुम्हाला झालेल्या मनस्तापाचा सूड उगवल्याशिवाय ही रागिणी स्वस्त बसणार नाही म्हणून. आणि त्यानुसार मी त्याच्या भावाला आपल्या प्रेम जाळ्यात पासले पप्पा.
ते ठीक आहे बेटा, त्याचा सोड गोवावा यासाठी सारं काय मी तुला सांगितलं होतं. आणि अजूनही त्याने दिलेल्या मनस्तापाचं शल्य माझ्या मनात टोचत आहे. पण तुला खरं सांगू, आता तो आपल्या कंपनीत नाही. त्याचा अपघात होऊन तो घरी पडून आहे, म्हणून मी त्याचा विचारच बाजूला सारला.
पप्पा, तुम्ही जरी त्याचा विचार बाजूला सारला असलात तरीही मी त्याला अजूनही विसरलेली नाही.
तुम्हाला माहिती आहे पप्पा, ज्या दिवशी तुम्ही संप पुकारले असता मी तिथे त्यांना समजूत करायला गेली होती, तेव्हा तो मला काय म्हणाला माहितीये? म्हणाला की हा आमचा आणि त्या कंपनी मालकाचा प्रश्न आहे, तिथे तुम्ही मध्ये पडू नका. या रागिणीला मध्ये न पडण्याची भाषा बोलतोय. या रागिणीला जिच्या नावाने ती कंपनी आहे तिला मध्ये न पडण्याची भाषा बोलतोय. त्याच वेळेस माझ्या मनात तीळ तीळ जळत असलेली सुडाची भावना ज्वाला बनून धगधगायला लागली. पप्पा, तुम्ही जरी त्याचा विचार बाजूला सरला असला तरीही मी अजूनही त्याला विसरलेली नाही. जरीही तुमची संमती नसेल तरीही मी त्याच्याशी लग्न करायचं ठरवलंय, एक नागिन म्हणून जाण्यासाठी आणि सर्वांना चौकशी करून येण्यासाठी.
अगदी माझ्या मनासारखं बोलली. मी तुझं मन पाहत होतो. खर तर त्या मनोहर गुप्तेचा बदला घेण्याची माग माझ्या मनातून गेलेली नाही. मनोहर गुप्ते, मनोहर गुप्ते. बेटा, मी तुझ्या लग्नाला संमती देतोय. <laughs>
पप्पा, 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 आता मला लग्नाची खूप सारी तयारी करावी लागेल. अहो, मला शॉपिंग करायची आहे. मग आता तुमच्यासोबत बोलायला माझ्याकडे अजिबात वेळ नाही. मी चालली बाबा, बाय.
मनोहर गुप्ते, <laughs> मनोहर गुप्ते एक दीड दमडीचा कामगार. तू त्या प्रेमदास मुळेच्या विरोधात आवाज उठवीत होतास काय? ह्या ना त्या गोष्टीची मांग करून मला जर्जर करून सोडला होता. पण आता आता बघ, त्या मनस्तापाचा बदला तुझ्या ओल्या ओल्या जखमेवर कसं मीठ चोळून घेतोय ते. ओय मनोहर गुप्ते, तुझ्या आशेचा एकच किरण असलेल्या त्या अभय गुप्तेशी माझ्या मुलीचा लग्न लावून तुलाही तिच्या मनस्तापानं जर्जर करून सोडलं नाही तर नाव सांगणार नाही प्रेमदास मुळे म्हणून. प्रेम दास मुळे.